नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण जनरल हॉस्पिटल या ठिकाणी आहोत. साधारण या हॉस्पिटलला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. त्या विशेष अनुषंगाने या ठिकाणी एक विशेष असं उपक्रमाचे आयोजन केलेलं आहे. नक्की कोणता उपक्रम असणार आहे आणि अधिक माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी असणारे वैद्यकीय डॉक्टर आहे त्यांच्याकडे लवकरच जाणून घेणार आहोत. मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या जनरल हॉस्पिटलला सध्या लवकरच शंभर वर्ष पूर्ण होत आहे, तर त्या अनुषंगाने आपण एक विशेष उपक्रम जे गरजू गोर गोरगरीब लोक आहेत त्यांच्यासाठी ठेवलेला आहे, तर नक्की आपण काय माहिती द्याल? अ, आपली ओळख सांगूया प्रथमतः.
नमस्कार, मी doctor Kalpita Raut, Talegaon general hospital and convalescent home इथे दोन हजार बारापासून डोळ्यांची डॉक्टर म्हणून कार्यरत आहे.
बरं.
दोन हजार पंचवीस हे शंभरावं वर्ष आहे संस्थेचं.
बरं.
तर त्यानिमित्ताने आम्ही इथे एक मोफत डोळ्यांचे शिबिर आयोजित करण्यात केले आहे.
बरं.
चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तळेगाव general hospital and convalescent home आणि rotary club of golden तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमाने अ, मोफत म, नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे.
बरं, तर हे अ, जे तपासणी होणार आहे त्याच्यासाठी नाव नोंदणी नसणार आहे, परंतु जे पेशंट येतील त्यांना अ, साधारण किती वेळ असणार आहे, ते वेळ किती असणार आहे?
हे अ, शिबिर जे आहे ते पूर्णपणे मोफत आहे. तर त्यासाठी त्यासाठी नाव नोंदणी, पूर्व नाव नोंदणीची गरज नाही आहे. जे काही पेशंट चौदा ऑक्टोबर रोजी येतील त्या सगळ्यांना आम्ही या शिबिरामध्ये सहभागी करणार आहोत आणि वेळ साधारण नऊ ते सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे.
बरं, आता संपूर्ण मावळवासियांना आपण काय आवाहन कराल?
हे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ह्या जी ह्या दिवशी जे काही अ, मोफत नेत्रचिकित्सा शिबिर आहे ते संस्थेचं शंभरावं वर्ष आणि त्याशिवाय डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई ह्यांची बावन्नावी पुण्यतिथी ह्या दोन्ही गोष्टींचं औचित्य साधून हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आम्हाला हे शिबिर मोठ्या प्रमाणात आणि अ, सगळ्या मावळातील मावळ तालुक्यातील रुग्णांना अ, सहभागी करून करायचे आहे. जितके गरजू रुग्ण असतील त्या सर्वांनी या शिबिराचा नक्की लाभ घ्यावा असे आमचे नम्र आवाहन आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.